आम्ही मिल कामगार सात आठ दोन हजार पंचवीसला वरती येऊन यासाठी बसलेला आहे. कुमकुम राजू आणि शर्मा आणि गुप्ता आमचे गिरणी कामगाराचे मेन स सदस्य, अध्यक्ष आणि पदाधिकारी तिथं त्यांना भेटायला गेले होते, तर ते ड्युटीवरून फरार झाले. पेमेंट आणि बोनसचं विचारणार होतो त्यांना, तर त्यांनी तीन महिन्याचा कालावधी दिला होता. तीन महिन्याच्या कालावधीत त्यांनी गेम केला आमच्यासोबत, आम्हाला उतरून टाकलं होतं डबा. आता आमचं म्हणणं आहे की आम्हाला उतरायचंच नाही आहे. तुम्ही आता पहिले पैसा द्या, अकाउंटला करा, मग उतरणार, नाही तर नाही उतरणार. आणि जीव गेला तरी चाललं. आणि मोदी सरकार काय करून राहिली हे त्याला तिला कळून नाही राहिलं की कुठं काय करून राहिलं काय नाही. बाहेर देशात घुमल्यानं देशाची गरिबी दूर नाही होत असते. आणि गरिबा आज दुसरा दिवस चालू झालेला आहे आमच्या आंदोलना आंदोलनाला. पाणी पाणी पण चालू झालेलं आहे. प्रशासनानं काही पण दखल नाही घेतलेली आहे. आणि उलट आमच्या फिनले मिलमधला जो जी एम आहे अमित कुमार सिंग, तो पण आलेला नाही आहे, तो पण इथून फरार झालेला आहे. त्याला पण उत्तर देऊ काय ते समजून नाही आलं, कारण की का आम्ही ना सगळं का लिगल लिगल नो लिगलच्या याने के करून ठेवलं होतं आणि लिगल नोटीस वगैरे सगळं चालू होतं, त्यांच्या वरून आम्हाला दिले होते. आता त्या लिगल लिगल नोटीसच्या आहे ना त्यांना पण उत्तर आता समजून नाही राहिलं काय. आम्हाला लिहून दिलं होतं त्यांनी छत्तीस महिन्याचा पगार व बोनस आम्हाला देण्यात येईल. आता ते तीन महिने त्यांचे संपलेले आहे, तरी पण त्यांनी आम्हाला दिलं नाही, म्हणून आम्ही हे आंदोलन जारीच ठेवलेलं आहे. आता आमचं म्हणणं आहे, जिथपर्यंत आमच्या खात्यात पैसा येणार नाही तिथपर्यंत आम्ही खाली उतरणार आहे नाही.